आपण पाहत आहात सांगली सम्राटी हे काम नव्हे जबाबदारी आमची बंडगरवाडी लकडेवाडी येथे जय बाळूमामा बिग बजार व पढळकर दूध संकलन केंद्राचे उद्घाटन संपन्न बंडगरवाडी लकडेवाडी येथे जय बाळूमामा बिग बजार व पढळकर दूध संकलन केंद्राचे उद्घाटन जत तालुक्याचे लोकप्रिय आमदार गोपीचंद पढळकर यांच्या हस्ते व शेजार उद्योग समूहाचे पांडुरंग शेजाळ डॉक्टर सार्थक हिट्टी सोमन्ना हक्के लकडेवाडीचे सरपंच पारुबाई ऐवाळे उपसरपंच शहाजी बनगर माजी सरपंच एकनाथ बनगर महादेव बनगर सोसायटी चेअरमन भाऊसाहेब कटरे त्यांचे सर अनेक मान्यवर मंडळांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झाला यावेळी आमदार गोपीचंद पढळकर यांनी पढळकर बिग बजार आणि दूध संकलन केंद्राला शुभेच्छा दिल्या सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा